नमस्कार मित्रांनो, माझं नाव आदित्य महेश राठे आणि मित्रांनो आज पालखीतला आपला तेहतीसवा दिवस आणि पालखी आज आपली खालचा पाट देवपाट जाणार आहे आणि तिकडेची आज माना मानाची घर आहेत तिकडे जाणार आहे. आत्मा दाखवता हे असणार मानाची घरं आणि मानाची जागा असणार तिकडे. आणि आजचा देवपाट आहे आणि आपली पालखी उद्या भंडारवाडा जाणार, खालचा पाट भंडारवाडा. आम्ही आता सगळेजण जमलो आहे देवळात. पालखी आणि सगळेजण जमलेत. मित्रांनो आता आपण जाताना भेटू नक्कीच आणि तुम्हाला आजचा आज काय होते ते सगळं आपण दाखवू. चला मित्रांनो, शेवटपर्यंत आपला आपली व्हिडिओ बघत राहा. मित्रांनो आता पालखी घेऊन निघालो आहे आणि आपण पुढे आलो आहे खालचा पाट तिकडनं. आणि मित्रांनो आता पालखी पोहोचेल मानावर आणि कालची गरज तिकडनं पुढे जातो आपण. गणपतीचं मंदिर आहे ना, ते पुढे जायचं आपल्याला, वरचा पाट गणपती मंदिर. चला मित्रांनो मित्रांनो आपण आता मानावर आलो आहे, खऱ्यांच्या मानावर. आता मित्रांनो पूजा बिजा चालू आहे, चालू होते त्यांची, आता सुरू होते इकडे बघा.
प्रमाणे खऱ्यांच्या मानावर तुझी पालखी आलेली आहे. बाय खरे कुटुंबाने तुझी पूजा अर्चा केलेली आहे, अशी त्यांची पूजा अर्चा केलेली आहे. बाय देवा धर्मा संभाळ महादेव.
महादेव.
ओके मित्रांनो, आता आपण खऱ्यांच्या मानावर आपण घेऊन आता पालखी आता इथे आले त्यांच्या घरात. हा त्यांचं घर खरे कुटुंबाचं आणि आतमध्ये पालखी आहे घरात. आणि मित्रांनो, त्यांच्या बाजूचंच घर. हम्म. आणि मित्रांनो, यांची पूजा झाली आहे खरे यांची आणि पालखी इथे.
बा देवा आनंद करे वर्षाची राखण नारळ दिलाय मान्य करून घे त्यांचे संभाळ महादेव. बा देवा वार्षिकी ओटी भरले ती मान्य करून घे त्यांची मुलं माणसं धंदा उद्योग सुखाने राख त्यांचे संभाळ महादेव. एक ओटी झाली, दुसरी ओटी. बा देवा सदानंद शंकर परचुरे वर्षाची राखण नारळ दिलाय मान्य करून घे त्यांचे संभाळ महादेव. बा देवा वार्षिकी ओटी भरले ती मान्य करून घे त्यांची मुलं माणसं धंदा उद्योग सुखाने राख त्यांचे संभाळ महादेव.
वैद्य वर्षाची राखण नारळ दिलाय मान्य करून घे त्यांना
ते संभाळ महादेव.
बाळ वार्षिकी ओटी भरले ती मान्य करून घे त्यांची मुलं माणसं धंदा उद्योग
सुखाने राख त्यांचे संभाळ महादेव.
मित्रांनो, आता आपण निघाले देवळाला, देवळाच्या इथे. आता घर झाले आहेत पूर्ण, देवळाच्या इकडचं आहे घर बाकी फक्त, ते घर करून आपली देवळात जाणार. चला मित्रांनो, मित्रांनो आपण पोहोचलोय पालखी घेऊन त्या घरात आणि पालखी बसली आहे आणि समोर पूजा झाली त्यांची.
बस.
आणि मित्रांनो, आपण खालचा पट्टा एक मंदिराजवळ आलोय, गणेश मंदिराजवळ शाळा, हा आपला गणेश मंदिर, चौदा शाळा आहे, उरफाटा गणेश मंदिर. नमस्कार मित्रांनो, आता आपण देवळात बसलोय आणि आज आपले घर पूर्ण झाले. आणि मित्रांनो, आज सगळेजण निघाले आणि पालखी आपण गाभाऱ्यात ठेवली आहे देवळाच्या पालखी. आणि हे आपले देव. आणि मित्रांनो, आपण आजचा व्हिडिओ इकडे संपवतोय. आणि मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे कळवा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, खरंच सगळेजण आपले व्हिडिओ बघतात, खूप आनंद वाटतं. आणि कोण आपल्या व्हिडिओला स चॅनलला सबस्क्राईब करत नाही, नक्की सबस्क्राईब करा. आणि असंच भेटू नवीन व्हिडिओमध्ये. चला मित्रांनो, बाय.